हायवे बंद बघ, पाणी बघ. हो, फुलं भरले आणि किती राहिले असं याच इथं पाणी इकडं दाबाले. हो, फुलं भरले इकडं तर.
बंद होतंय, बंद होतंय, बंद होतंय नवा.
तिथं पुढे घेऊन थांबव. हो, पाणी
तिकडलं दाखव आहे घाल्या.
बघ इकडं तर पूर्ण घर बीर पाण्यात आहे. अबे मगाशी किती हो लय खाली होतं की त्या मगाशी मी घर बघितलं.
घर बंद होतंय.
हो इकडं.
हो.
तुझ्या हातानच माझी नजर काढ देवा.
घर घर इथं घर मोकळं नाही.
बंद होण्याची शक्यता आहे विजापूर हायवे.
आई घाल्या बंद झाल्या.
हो अबे मगाशी याचं खालचं दिसाल की त्या शटर कुलप दिसाल ते. हो पाणी कसलं दाबलं इकडं. हो शमशापूर हायवे, शमशापूर रोड बघ आपला. इकडं हात रोख
पाक पाण्यात आहे.
लोक पब्लिक बघ फक्त.
कसं जायचं घरला, कशी यायचं?
ही पाणी आपल्या तिकडे बी हायवेला दाबणार आहे. हॉटेलवाला आणि चालू ठेवलाय बहादर. इकडे बघ सोलापूर, पुणे, मुंबई. पाणी देखो पाणी. हो गेले ह्या बी हॉटेलमध्ये पाणी.
आबाळ बा आपल्या गावात.
इथं पुढं जाऊ दे फास्ट. ब्रिजवर बी असं भरलंय बघा पाणी.
कुठं वर घेऊ का खाल्लं घेऊ?
वरण वरण जाऊ दे. कसं आहे फुल पाणी. नंदूर नदी फक्त, सीना नदी फक्त. हो मासं पकडायला ती का काही. हा हो पाणी नदीच आहे बघ सगळं पाणी, सगळं पाणी नदीचं आहे. तू म्हणला होता ना हायवे बंद होत नाही, बघितला का हायवे बंद कसं होतंय? बघ बाय पाऊस बघ, फक्त पाणी. भावाचं सीना नदी बघा. हा पाणी बघ बे, ऐक. काय झाड कट करलो, रोड बंद होणार आहे.